आंबापाणी या गावातून एक अडोतीस वर्षे विवाहिता आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. ही अडोतीस वर्षे विवाहिता दिनांक चार May रोजी दुपारी तीन वाजता घरून बाहेर गेली होती, मात्र ती नंतर घरी परत आलीच नाही. या अडतीस वर्षीय विवाहितेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. तेव्हा दिनांक बारा May रविवार रोजी दुपारी दोन वाजून एक्केचाळीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सुसज्ज अशा G T Mahajan English medium स्कूलमध्ये दिनांक चौदा May रोजी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. या शाळेत प्राचार्य पदासाठी एक जागा आहे, तर प्रायमरी टीचरसाठी तीन जागा आहेत. यामध्ये प्रायमरी इंग्रजीचा टीचर, प्रायमरी सायन्स मॅथचा टीचर आणि एक स्पोर्ट्स टीचर अशा या जागा भरल्या जाणार आहेत. तेव्हा तुम्हाला जर नोकरी हवी असेल तर दिनांक चौदा May रोजी जी टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये आवश्यक कागदपत्रासह भरती प्रक्रियेत सहभागी होऊन मुलाखत आपण देऊ शकतात. अधिक माहितीसाठी जे टी महाजन इंग्लिश स्कूल येथे संपर्क साधावा. आंबापाणी हे सातपुड्याच्या कुशीत आदिवासी गाव आहे. या गावातील रहिवासी सुनीता रणजित पावरा, वय अडतीस वर्ष, ही महिला आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. सदर महिला दिनांक चार May रोजी दुपारी तीन वाजता घरून बाहेर गेली होती, मात्र नंतर ती घरी परत आलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही विवाहिता कुठेच मिळून न आल्याने रणजित झुमाल पावरा यांनी दिलेल्या खबरीवरून yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक वसीम तडवी करीत आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers एकोणीसशे पस्तीस पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, Yawal.